आवाज नको. Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मुंबई महानगरपालिकेत भरती 2024. बघा, 16,000 ते 20,000 सॅलरी असणार आहे. ते चुकून मी जागा लिहिलं आहे, माफ करा. वयाची अट 18 ते 38 वर्षापर्यंत असणार आहे. अर्ज फी नाही. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. बृहन्मुंबई महानगरपालिका. बघा, नायर रुग्णालय दंत महाविद्यालय, नायर रुग्णालयात दंत महाविद्यालयात बघा आस्थापनेवरील प्रयोगशाळा सहाय्यक 2, प्रयोगशाळा तंत्रज्ञ संवर्गाचा एक पद निव्वळ कंत्राटी पद्धतीने एक वर्षाच्या कालावधीकरिता भरण्याची जाहिरातीद्वारे अर्ज मागविण्यात येत आहे. बघा, अर्हता प्रयोगशाळा तंत्रज्ञ असं पोस्टचं नाव आहे. उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठातनं विज्ञान शाखेचा डिग्री म्हणजे BSc असणे आवश्यक आहे आणि मान्यताप्राप्त विद्यापीठाची MSBT DMLT पदविका उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, म्हणजे BSc plus DMLT किंवा 12वीनंतर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ यांच्याकडील निम वैद्यकीय तंत्रज्ञान या शाखेतील लॅबोरेटरी मेडिसिन या विषयातील म्हणजे Bachelor of Paramedical Technology in Laboratory Medicine पदवी धारण करणारा असावा. बघा, महाराष्ट्रात माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची शालांत परीक्षा व तत्सम किंवा उच्च परीक्षेत 50% गुणांची म्हणजे 50% गुणांची प्रश्नपत्रिका असलेला मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असावा. त्यानंतर कम्प्युटरचे ज्ञान आवश्यक आहे. DOEA CC CCC किंवा ओ स्तर किंवा ए स्तर किंवा बी स्तर किंवा सी स्तर प्रमाणपत्र हवे आहे. महाराष्ट्र राज्य उच्च व तांत्रिक शिक्षण मंडळाचे MSCIT किंवा GECTचे प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक आहे. वयोमर्यादा 18 किमान आणि कमाल 38 वर्षे, 20,000 निश्चित वेतन. आणि प्रयोगशाळा सहाय्यक बघा, रसायनशास्त्र म्हणजे chemistry, microbiology, biochemistry, biotechnology BSc असलं पाहिजे. त्यानंतर ट्रेड टेस्टमध्ये परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर DOEA CC किंवा CCC किंवा ओ स्तर, ए स्तर, बी स्तर, सी स्तर किंवा आणि MSCIT किंवा GECT हे परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. 50 गुणांची प्रश्नपत्रिका असलेला मराठी विषय घेऊन पास असलेला असावा, उच्च माध्यमिक किंवा व माध्यमिक दोघी. किमान 18 वर्षे, कमाल 38 वर्षे, निश्चित वेतन 16,000 रुपये. ठीक आहे. आणि कंत्राटी ही पद्धतीची भरती आहे. उमेदवारांनी अर्ज स्वीकारण्याचे ठिकाण बघा, दिनांक बघून घेऊया आधी. 23 डिसेंबर 2024 ते 1 जानेवारी 2025, वेळ 11 ते 3. उमेदवाराची निवड प्रक्रिया, अर्ज पडताळणी, उपस्थित राहायचे ठिकाण बघा, आस्थापना विभाग, तळमजला, नायर रुग्णालय, दंत महाविद्यालय, मुंबई सेंट्रल, मुंबई 400008. मुलाखतीचे दिनांक, ठिकाण, वेळ, दिनांक इथे दिलेला आहे. ठीक आहे, तर अर्ज सादर करायचा आहे तुम्हाला 23 ते 1. ठीक आहे, आणि लेखा विभाग येथे सकाळी 11 ते 3 या वेळेत उपलब्ध राहील अर्ज स्वीकारणारे. आणि अर्ज शुल्क 354 रुपये आणि 18% GST मिळून 418 रुपये. ठीक आहे, सदर ही कंत्राटी भरती आहे. मला वाटते तुम्ही तिकडे ॲप्लिकेशन दिल्यानंतर तुम्हाला बोलवण्यात येईल. ठीक आहे, इथे दिलेलं आहे पहा तसं करारनामा देणे बंधनकारक, अटी व पालन करणे. ठीक आहे, तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.